देशपातळीवरील जिल्हा सहकारी बँकेत केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल उत्कृष्ट चेअरमन म्हणून अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले यांना दोन हजार चोवीसचा best chairman of the year हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार आमदार कर्डिले यांना अखिल भारतीय राष्ट्रीय सहकारी संघ नवी दिल्लीचे चेअरमन माजी खासदार दिलीप संघवी यांच्या हस्ते शनिवारी देण्यात आलाय. राज्य सहकारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका यांच्यासाठी इंजेनियस लीडरशिप समिट देशपातळीवरील अतिशय प्रतिष्ठेचा समजला जाणारा सहकार क्षेत्रातील आयकॉनिक लीडर अवॉर्ड दोन हजार चोवीसचा पुरस्कार सोहळा गोव्यात पार पडला. या प्रसंगी गोवा विधानसभा अध्यक्ष नामदार अनंत शेट, गोवा राज्याचे मंत्री सुभाष देसाई यांच्यासह भारतातील राज्य सहकारी बँक व जिल्हा सहकारी बँकांचे अध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. पुरस्कार स्वीकारल्यानंतर जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले म्हणालेत, जिल्हा बँकेवर विश्वास ठेवून दहा हजार कोटीच्या वर ठेवीदारांनी ठेवी ठेवलेल्या असून जवळपास साडेसात हजार कोटींचे कर्ज वाटप आहे. जिल्हा बँक व सामाजिक कार्याच्या माध्यमातून शेतकरी व समाजातील शेवटच्या घटकांची सेवा करण्याचे काम प्रामाणिकपणे केल्याने मला हा पुरस्कार मिळालाय. माझ्या राजकीय जीवनातला हा सर्वश्रेष्ठ पुरस्कार असून अतिशय प्रतिष्ठेचा व अभिमानाचा हा पुरस्कार असल्याचे चेअरमन कर्डिले यावेळी म्हणालेत. यावेळी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रावसाहेब वरपे हे देखील उपस्थित होते. चेअरमन कर्डिले यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील तसेच विविध जिल्हा बँकांचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले आहे. आमदार कर्डिले यांना बेस्ट चेअरमन राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल नगर जिल्ह्यासह राहुरी, नगर, पाथर्डी मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून एकमेकांना पेढे भरवून आमदार कर्डिले यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
यांच्यामुळं खरं वास्तविक पाहता हा अवॉर्ड निश्चितपणे मला मिळण्याचं काम झालं. त्याचं कारण असं आहे की जिल्हा बँक ही अहमदनगर जिल्हा बँक ही राज्यामध्ये आणि देशामध्ये एक नंबर बँक म्हणून या बँकेकडे पाहिलं जातं. बँकेच्या ठेवी जर सांगायचं जर म्हणलं तर दहा हजार कोटीच्या ठेवी ठेवल्यात आणि जवळजवळ सात हजार कोटी कर्ज वाटपाचा वाटप करण्याचं काम केलंय आणि त्या कर्जामध्ये शेतकरी असतील, छोटे छोटे व्यावसायिक असतील, कारखानदार असतील, यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा प्राप्त होण्याचं काम झालं आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा सुद्धा आपण बँकेच्या माध्यमातून केले.
म्हणजे कॉम्प्युटर असेल, असणारं तुमचा मोबाईलच्या माध्यमातून असणारी सोयीसुविधा असतील, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा निर्माण करून देण्याचं काम केलं आणि त्याचंच अवॉर्ड मला मिळालं. मी माझं स्वतःचं भाग्य समजतो माझ्या राजकीय जीवनामध्ये की मला फक्त पहिलं अवॉर्ड प्राप्त झालं. राज्याचे मुख्यमंत्री, आपल्या गोव्याचे राज्याचे मुख्यमंत्री, सहकार मंत्री यांचं मनापासून आभार मानतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो.